39 दिवसांनी 29 मार्चपासून जखमा नाहीत, लोकांना तुमचा जोश दिसेल, आता बघा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. प्रिय कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनात जे संघर्ष, मानसिक तणाव, आर्थिक अडथळे आणि नात्यांमधील गैरसमज गेल्या काही काळात तुम्हाला त्रास देत होते, त्यांना आता निरोप देण्याची वेळ आली आहे. 29 मार्चपासून सुरू होणारे 39 दिवस तुमच्यासाठी अमूल्य आणि परिवर्तनाचे पर्व घेऊन येत आहेत. हे केवळ वेळेचे चक्र नव्हे, तर एक असा काळ आहे जिथे तुमचे आत्मविश्वास, जोश आणि मेहनत एकत्र येऊन यशाचे दार उघडतील. या 39 दिवसांत प्रत्येक क्षेत्रात होणारे बदल. 1. जखमा नाहीत, शारीरिक, मानसिक व भावनिक पातळीवर सुधारणा. गेल्या काही महिन्यांत तुम्हाला मानसिक थकवा, निराशा आणि भावनिक अस्वस्थता जाणवत होती का? काहींनी कदाचित आरोग्याच्या समस्या किंवा जुने आजार भोगले असतील, पण आता ते दिवस संपले. शरीरातील थकवा नाहीसा होईल, जुने दुखापती बऱ्या होतील, नियमित व्यायाम केल्यास नवसंजीवनी मिळेल, नकारात्मक विचार दूर होतील, आत्मविश्वास व सकारात्मक ऊर्जा वाढेल, अनावश्यक चिंता कमी होऊन मन शांत राहील, नात्यांतील ताणतणाव मिटतील, जुने गैरसमज स्पष्ट होतील, प्रेमसंबंधात नवीन उमेद निर्माण होईल. 2. लोकांना तुमचा जोश दिसेल, व्यक्तिमत्वात जबरदस्त चमक, तुमच्या आतल्या ऊर्जेचा स्फोट आता इतरांना जाणवेल. सहकारी आणि वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर प्रभावित होतील. तुमच्या कल्पना आणि प्रयत्नांना मान्यता मिळेल. प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर हा उत्तम काळ आहे. जुन्या अडथळ्यांवर मात करून आर्थिक लाभ मिळतील. बाजारात तुमचा प्रभाव वाढेल. मित्रमंडळात लोकप्रियता वाढेल. समाजात तुमचा आदर व प्रतिष्ठा उंचावेल. लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. 3. आर्थिक स्थितीतील प्रगती, स्थैर्य आणि नवे संधी. यापूर्वी आर्थिक आघाडीवर अडथळे आले असतील, पण आता परिस्थिती बदलणार आहे. पगारवाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. नवीन रोजगाराच्या संधी दिसतील. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. नवीन भागीदारी यशस्वी ठरेल. घर, गाडी किंवा प्रॉपर्टी खरेदीसाठी उत्तम वेळ. कोणतेही मोठे आर्थिक निर्णय या काळात यशस्वी ठरतील. 4. नातेसंबंधात सौहार्द आणि प्रेम, नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. तुम्ही भावनिकदृष्ट्या स्थिर व्हाल. कुटुंबाशी नाते दृढ होईल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. जुने मतभेद मिटतील. प्रिय व्यक्तीशी जवळीक वाढेल. एकमेकांशी खुलेपणाने संवाद साधाल. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क होईल. सामाजिक कार्यक्रमांत सहभाग वाढेल. 5. करिअर व व्यवसाय, यशाचे शिखर गाठण्याची संधी. या काळात तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. प्रोजेक्ट्समध्ये यश मिळेल. नवीन संधी शोधताना धैर्य दाखवा. नवीन करार यशस्वी ठरतील. स्पर्धेत आघाडी गाठाल. 6. वैयक्तिक विकास व आत्मसाक्षात्कार. तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल आणि आत्मविश्वास दुणावेल.
मन शांती व आत्मसाक्षात्कार, ध्यान व योगाचा लाभ होईल. आत्मसमाधान लाभेल. नवीन कौशल्ये आत्मसात करा. एखादे नवीन कोर्स, भाषा किंवा कौशल्य शिकणे फायदेशीर ठरेल. 7. 39 दिवसांत काय करायला हवे? प्रत्येक सकाळ ध्यान व प्राणायामाने सुरू करा, मन शांत राहील. नवीन गोष्टींचा स्वीकार करा, बदलाला घाबरू नका. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, संतुलित आहार व व्यायाम अनिवार्य. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा, नकारात्मक व्यक्तींपासून अंतर ठेवा. धैर्याने निर्णय घ्या, कोणतीही घाई करू नका. विशेष सल्ला, या 39 दिवसांत तुम्ही अनेक चांगले बदल पाहणार आहात. तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुमच्यावर यशाचा वर्षाव होईल. तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये स्पष्टता असेल आणि तुम्हाला योग्य वेळेवर योग्य दिशा मिळेल. तुमचा जोश इतरांना प्रेरित करील आणि तुमच्या वाट्याला यश निश्चित आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी अंतिम संदेश, आता वेळ आली आहे उंच भरारी घेण्याची. 39 दिवसांत तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल. विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या फायद्यात घडेल. प्रेम, पैसा आणि प्रतिष्ठा सगळे तुमच्या पाठीशी उभे राहतील. कुंभ राशीच्या जातकांनो, हा सुवर्णकाळ हातून जाऊ देऊ नका. सर्व काही तुमच्या पाठीशी आहे, फक्त पुढे पडा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.